अहिल्यानगर शहरातील नेहरू पुतळ्याची संरक्षक भिंत काढण्याच्या कारवाईला महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगानं स्थगिती दिली आहे त्यामुळे सत्याचा विजय झालाय असं नागोरी मुस्लिम इसगर जमात ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी भावना व्यक्त केली आहे अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीनं नगर शहराच्या लालटाकी येथील नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टच्या मालकीचे सर्वे नंबर एकशे एकोणवीसमधील नेहरू पुतळ्याला असलेली संरक्षक भिंत काढून घेण्याच्या दिलेली नोटीस सहा मार्च रोजी रद्द करण्याची नामुष्की महापालिकेवर ओढवली तर बुधवारी या संरक्षक भिंतीचं बांधकाम काढून घेण्यास आलेल्या महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाला महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या संबंधित कारवाईस दिलेल्या स्थगितीच्या निर्णयानं माघारी फिरावं लागलं होतं हे प्रकरण महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाकडे सुनावणीला असून जो निर्णय येईल तो मान्य असेल अशी माहिती ट्रस्टचे सचिव रेहान काझी यांनी दिली यावेळी खजिनदार वाजिद खान शैक्षणिक सचिव इनामुल्ला खाण विश्वस्त इफ्तेकार खान आदी यावेळी उपस्थित होते यावेळी बोलताना रेहाण गाझी म्हणाले नेहरू पुतळ्यास असलेली चाळीस वर्षापूर्वीची संरक्षक भिंत काही समाजकंटकांनी गैर पाडली होती संबंधित तोफखाना पोलीस स्टेशनला तक्रार करून पाडण्यात आलेला भाग पुन्हा बांधून घेण्यात आला तर नुकतेच महापालिकेच्या वतीनं नागोरी मुस्लिम मिजगर जमात ट्रस्टच्या मालकीचे सर्वे नंबर एकशे एकोणावीसमधील नेहरू पुतळ्याला असलेली संरक्षक भिंत काढून घेण्याची तीन मार्च रोजी नोटीस जारी करण्यात आली ती नोटीस चार मार्चला प्राप्त झाली त्यात संरक्षक भिंतीचे अतिक्रमण दाखवून ते बांधकाम चोवीस तासात काढून घेण्याचे आदेश देण्यात आले होते याबाबत तातडीने महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई अध्यक्ष पेरजिया खान एजाज खान आणि तेथील कर्मचाऱ्यांना संपर्क साधत तसेच मेलद्वारे संबंधित प्रकरणाची तक्रार दाखल करण्यात आली शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून अन्यायकारक पद्धतीनं मनपा कारवाई करत असल्याचं आयोगाच्या निदर्शनास आणून देण्यात आलं या प्रकरणी सखोल चौकशीची सुनावणी घेऊन अंतिम निर्णय मान्य राहणार असल्याचं ट्रस्टच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय तर आयोगानं तातडीने याची दखल घेत भिंत पाडण्याच्या कारवाईला स्थगिती देऊन सुनावणीचे आदेश दिले मनपा आयुक्तांनी चोवीस तासाच्या अत्यंत कमी वेळ देऊन अतिक्रमणविरोधी पथकाचे आदित्य बल्लाळ आणि मनपाचे अधिकारी काही अधिकारी यांनी पोलिसांच्या फौजफाट्यासह जेसीबीद्वारे संरक्षक भिंत पाडण्यास तेथे आले होते त्यांना आयोगानं कारवाईला स्थगिती दिल्याचे आदेश दाखवले सुनावणी पूर्ण होईपर्यंत कारवाई करू नये अशी विनंती करूनही मनपाचे अधिकारी ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते या प्रकरणी तणाव वाढू नये यासाठी पोलीस उपाधीक्षक यांच्याशी देखील ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी संपर्क साधत परिस्थितीची जाणीव करून दिली अशा परिस्थितीत आयुक्त फोन उचलण्यास तयार नव्हते शेवटी आयोगाच्या अधिकाऱ्यांनी मनपाच्या अधिकाऱ्यांशी फोनवर बोलल्यानंतर काही वेळानं कारवाई न करता मनपाचा फौजफाटा निघून गेला गुरुवारी सकाळी ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांना महापालिकेत बोलावण्यात आलं होतं महापालिकेत ते गेले असता संबंधित विषयावरून दिलेली नोटीस रद्द करून मागे घेण्यात येत असल्याचं लेखी देण्यात आलंय असं काझी यांनी सांगितलं तर आयोगाच्या निर्णयाचा मान राखून महापालिकेनं सत्य परिस्थिती जाणून घेत नोटीस रद्द केल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले तर सत्याचा विजय झाल्याची भावना ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली यात सर्वात मोठा वाटा महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोगाचा असल्याचं स्पष्ट करत त्यांचे देखील आभार मानण्यात आले मुस्लिम मुझली मालकीचे लालटाकी येथील सर्वे नंबर एकशे एकोणीसमधील नेहरू पुतळ्यालगत असलेली संरक्षण भिंत पाळण्याबाबत अहिल्यानगर येथील मनपाचे आयुक्त यांनी दिनांक तीन तारखेला आम्हाला एक नोटीस पाठवली हो ती नोटीस मला दिनांक चार तारखेला सा सायंकाळी साडेतीन चारच्या दरम्यान मिळाली तर त्या नोटिशामध्ये त्यांनी बांधकाम संरक्षण भिंदाचे बांधकामाची मोज टाकले आणि ही जी संरक्षण भिंत तुम्ही बांधली ही बेकायदेशीर आहे हे अधिकृत आहे ती तात्काळ चोवीस तासाच्या आत ती काढून घ्यावी माननीय आयुक्त यांनी एवढा मोठा मन करून चोवीस तासाची आम्हाला वेळ दिला त्याबाबत मी तात्काळ आमच्या मुंबईचे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक गा आयोगाचे अध्यक्ष माननीय श्री खान साहेब व त्यांचे सहकारी एजाज साहेब व तिथले कर्मचारी यांना तात्काळ सदरचा सदरची नोटीस मेल केली आणि त्यांना एक पत्र दिलं की मला साहेब हे अन्याय चाललं आहे ह्या एक शासकीय यंत्रणेचा शासकीय अधिकाऱ्याचा गैरवापर करून त्या यंत्रचा यंत्रणेचा गैरवापर करून आमच्यावर होणारा अन्याय आहे या अन्यायबाबत आम्हाला न्याय द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि या संपूर्ण प्रकरणाची आपल्याकडून सखोल चौकशी करून सुनावणी घ्यावी आणि सुनावणीचे अंतिम निर्णय घ्यावा आणि जो काही निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल कारण सदरची जागा जी आहे ही आमची स्वमालकीची आहे त्याच्यावर असलेली संरक्षण भिंत हे गेल्या चाळीस पन्नास वर्षा चाळीस वर्षापासून तिथं बांधलेली होती आहे त्याच्यात काही समाजकंटक लोकांनी ती सदरची भिंत काही वेगळ्या उद्देशाने तिथं गांजा विक्री करण्यात क करता यावा किंवा हवे धंदे चालू करता यावे या, या, या कारणास्तव ती भिंत बांधली तोडली सॉरी ती भा भिंत तोडल्यानंतर आणि आम्ही या सगळं सर्व प्रकरणाची पोलीस तक्रार तोपखाना पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली तिथं असलेले पी आय साहेबांनी आम्हाला सांगितलं का जेवढं पाळलेलं आहे तुम्ही ते तात्काळ आपल्या स्तरावरती दुरुस्त करून घ्या कारण ज्याची मालकीची जागा आहे त्याचं संरक्षण करण्याची फंडमेंटल राईट चालणार आहे हेच आम्ही डी वाय एस पीना भेटलो त्यांनाही सांगितलं डी वाय एस पी साहेबांना अमोल साहेब होते त्यांनाही सगळं संपूर्ण प्रकारे चौकशी केलेली होती आणि त्यांनी पण आम्हाला बांधत सांगितलं आणि त्यानुसार त्याची काय दुरुस्ती होती थोडीफार ती दुरुस्त करून घेतली पण पालिकेच्या आयुक्तांच्या काय मनामध्ये होतं मी कालही बोललो मला माहीत नाही का ते असं करतायत चोवीस तासाची एवढा मोठ्या म्हणजे मोठा मन करून दिलेली त्यांनी आम्हाला जे टाईम लिमिट आहे म्हणजे एवढ्या कमी वेळात तर मी तर पाहिली नाही अशी नोटीस आणि त्याची तरतूद आहे का त्याची प्रोविजन्स नाही आहेत तसे किती वेळ द्यायचे तरी काल मग संध्याकाळी चा चार साडे साडेतीन चारच्या दरम्यान अतिक्रमण विभागाचे प्रमुख श्री आदित्य बल्लार साहेब तिथं आले त्यांच्याबरोबर त्यांचा पावत फाटका होता पोलीस बंदोबस्तही घेऊन आले होते त्यांनी त्यांचे पोलीस ब बंदोबस्त आणला होता बाकीचे मनपाचे अधिकारी वगैरे होते या सगळे लोक आले ज्यावेळेस आम्हाला कळलं आम्ही तिथं गेलो मी त्यांना तिथं आयोगाने आणि योगायोग या आयोगाने योगा आयोगा कालच आम्हाला दुपारी पत्र पाठवलं की सदरची प्रकरणाची सुनावणी माननीय आयोग यांच्याकडं चालू आहे सदर आयोगाचे सदर सुनावणी पूर्ण होईपर्यंत भिंत संरक्षण भिंत तोडण्याबाबत कारवाई करू नये असा स्पष्ट त्यांनी स्टेट केला आम्हाला आणि त्याची कॉपी मी त्यांना दाखवत होतो पण ते ऐकण्याचे मनस्थित नव्हते किंवा किंबहुना त्यांच्यावर खूपच दबाव दे होता असा आयुक्तांचा दबाव असेल किंवा यांचा असेल त्यानंतर आम्ही त्यांना आयोगाचे ऑर्डरची कॉपी दाखवली आम्ही त्यांना सांगितलं की मला साहेब असं असं आहे माननीय आयोगाने ह्या संपूर्ण कारवाई स्थगिती दिलेली आहे आणि आयुक्त काय हे आयोगाचे वरण आहे पण ज्या पद्धतीने त्यांनी आयोगाच्या बाबतीत शब्द वापरले ते अत्यंत चुकीचे होते याच्या आधी पण आयुक्ताने ज्या पद्धतीने आयोगाविषयी बोलले ते अवमानकारकच होते आम्ही याची टक्के तिथं तक्रार केली पण ठीक आहे नंतर ते आयोग त्यांचे ते, ते बल्लाड साहेब होते ते आयुक्ताला फोन लावत होते आयुक्त काय फोन घेत नव्हते आम्ही फोन लावला त्यांनी घेतला मग आम्ही डी वाय एस फोन लावला आम्ही डी वाय एस पींच्या कानावर घातला म्हणलं सर असं असं आयोगाचं स्टे ऑर्डर आहेत आणि हे स्टे ऑर्डरला जुमानत नाही इथं मोठा जमाव जमला आहे उद्या जर कधी या सगळ्या किरकोळ गोष्टीवरून काही वादविवाद निर्माण झालात काही धोका निर्माण झाला याची संपूर्ण जबाबदारी मनपाच्या अधिकाऱ्यांची राहील यांनी जबाबदारी घ्यावी मी सर्वांच्या समोर काल समक्ष आलेल्या आदेशाची प्रत त्यांना लेखी स्वरूपात दिली आणि त्याची पोच घेतली मी आणि पोच घेतल्यानंतर मी ते सगळं तिथं दिले पण त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांचं ते काय कोणाशी चर्चा झाली आयुक्ताशी चर्चा नंतर मग आयोगाने स्वतः तिथून फोनवर आम्ही फोन, फोन जोडून दिले तर आयुक्तांनी स्वतः फोनवर बोलले मग त्याच्यानंतर ती कारवाई त्यांनी कालचे पुरते स्थगित केली आणि आम्हाला आज सकाळी तिथं बोलवलं आज सकाळी गेलो आम्ही तर आम्हाला त्यांनी आज एक पत्र दिलं या पत्रानुसार विना परवानगी अनधिकृत बांधकामाबाबत प्रभाग समिती समजा तीन आम्हाला जी नोटीस होती त्या संदर्भ घेतला आणि त्या पत्र असं दिलं का उपरोक्त संदर्भी विषयांवर कळविण्यात येते की आपण या प्रभागातील सर्वे नंबर एकशे एकोणीस सिटी सर्वे नंबर एकोणसत्तर अठ्ठ्याण्णव अप्पू चौक नेहरू लगत बांधण्यात आलेल्या कंपाऊंड विना विनापरवानगा बांधकामाबाबत वरील संदर्भाने देण्यात आलेली नोटीस रद्द करून मागे घेण्यात येत आहेत तर अशा पद्धतीने आयुक्तांनी निर्णय घेतला पालिकेने निर्णय घेतला ठीक आहे काही समज गैरसमज होत असतात काम क कर, कामकाज करताना कस त्यांचे काही गैरसमज झाले असतील किंवा आमची झाले असतील पण पालिकेने आत्ता जी निर्णय घेतला आणि आमच्या एक आयोगाच्या ऑर्डरला मान देऊन सन्मान देऊन आणि आय त्या सत्य परिस्थिती जाणून घेऊन ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की ही भिंत काही नवीन बांधलेली नाही ही भिंत जुनीच आहे अशा पद्धतीने आणि केलेले जे नोटीस दिली त्यांनी ती रद्द केली त्याबद्दल मी आयुक्तांचा महानगरपालिकेचा किंवा त्या यंत्रणेचा खरंच आभारी आहे एक सत्याचा विजय झाला असं मला वाटतं आहे आणि या स विजयामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा आमच्या अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग त्याचे चेअरमन त्याचे तिथले सहकारी या सगळ्यांचा रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर